Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोणत्याही पिठाचा वापर न करता, म्हणजे डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ किंवा दुसरं कोणत्याही पिठाचा वापर न करता कुरकुरीत अशी कांद्याची भजी बनवणार आहोत आणि अगदी पौष्टिक आहे आणि अजिबात तेलकट न होणारी आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मधने त्याचे जे मूळ असतं ते काढून घ्यायचं आहे. तो भाग कडू असतो, त्याच्यामुळे इथे मी ते काढलेला आहे. आणि पातळ स्लाईसमध्ये जशी आपण खेकडा भजी करतो, कांदा भजी, तशीच अगदी पातळ पातळ आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. जाड इथे कांदा ठेवायचा नाही, अगदी पातळ असा कांदा चिरायचा आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी पातळ कांदा तुम्हीसुद्धा चिरून घ्या. अगदी कुरकुरीत ही भजी तयार होते. तुम्ही याआधी ही भजी कधीच केली नसेल आणि जर एकदा केली ना तर कधीच तुम्ही पिठाचा वापर न करता ही भजी कराल. तर बघा, अशा पद्धतीने दोन्ही कांदे इथे मी कट करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे जी भजी करणार आहोत त्याला अजून जास्त चव येते. तर बघा, कोथिंबीरसुद्धा इथे छान अशी धुवून घेतली आहे आणि तीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता जे कांदा कट केला होता आणि जो कोथिंबीर घेतली होती ती आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये इथे मी ओवा घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, म्हणजे बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर इथे मी रंगासाठी घातलेली आहे. तुम्ही जर नसेल घालणार, नाही घातली तरीसुद्धा चालेल. धना पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे छान असं चोळून आपण मिक्स करून ठेवूया. कमीत कमी एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला हे मिक्स करायचं आहे, तोपर्यंत पुढची रेसिपी करू. तर बघा, इथे मी तीन ते चार तास डाळ भिजवून घेतलेली आहे. मुगाची डाळ आहे ही, जी आपण वरण करतो तीच डाळ आहे. तर तीन ते चार तास इथे मी डाळ भिजवलेली आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवून ठेवली तरीसुद्धा चालेल. दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. मुगाची डाळ असल्यामुळे ती शरीरासाठी पौष्टिकसुद्धा असते आणि खूप जास्त चवीला छानसुद्धा लागते. आल्याचा तुकडा घात घेतलेला आहे छोटासा, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण ही भजी थोडीशी तिखट असली की खायला खूप छान लागते. आता अगदी एक ते दोन चमचे पाणी टाकलं होतं मी इथे वाटायला आणि छान असं वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक अशी पेस्ट देखील केलेली नाही आहे, थोडंसं भरभरीत आपल्याला हे वाटण ठेवायचं आहे. म्हणजे जे ज्या डाळीचे तुकडे असतात ते दाताखाली आले की भजी अजून जास्त खायला छान लागते.
आता जे बॅटर आहे ते आपण यामध्ये कांद्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने सर्व बॅटर इथे मी कांद्यामध्ये हे घालून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेते. तुम्ही इथे हाताने सुद्धा हे छान मिक्स करू शकता, पण चमच्याने देखील अगदी व्यवस्थित असं मिक्स होतं, त्यामुळे इथे मी चमच्यानेच करत आहे. जर अजूनही चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर ह्या पिठामध्ये आपल्याला सोडा वगैरे काहीही वापरायचं नाही आहे, तरीसुद्धा भजी आपली छान अशी खुसखुशीत कुरकुरीत होते. आणि एकदा जर ही भजी केली ना तर तुम्ही बेसन पिठाची भजी देखील विसराल आणि परत कधीच तुम्ही बेसन पिठाची भजी करणार नाही. तर बघा, छान असं बॅटर आपलं घट्टसर झालेलं आहे. गॅसवरती एक कढई ठेवली होती, कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. बघा, थोडासा कांदा इथे मी टाकला होता, ते कांदा छान वर आला आहे म्हणजे तेलसुद्धा आपलं छान असं तापलेलं आहे. जशी आपण खेकडा भजी सोडतो म्हणजेच कांदा भजी जशी आपण सोडतो तशीच ही देखील अगदी पातळ अशी भजी सोडायची आहे. जर चमच्याने सोडली तर एकदम जाडजाड भजी सोडली जाते, त्यामुळे हातानेच सोडा म्हणजे भजी कुरकुरीत देखील होते आणि छान देखील होते. तर बघा, कढई जर जास्त मोठी असेल तर तुम्ही जास्त देखील भजी इथे सोडू शकता. आता बघा, थोड्या वेळाने मी भजी छान अशी पलटी करून घेते. जितकं आपल्याला कांदा भजी जी आपण नॉर्मल करतो बेसन पिठाची तितकाच याला देखील टाईम लागतो. अगदी कुरकुरीत अशी होऊन द्यायची आहे दोन्ही साईडने, पण फक्त मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी फ्राय करायची आहे. गॅस फास्ट करायचा नाही, नाही तर आतमध्ये भजी कच्ची राहील आणि वरूनच रंग येईल, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच भजी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे भजीला छान असा रंग आलेला आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी रंग असेल तर हवा असेल तर तुम्ही सुरुवातीलाच थोड्या अगोदर भजी काढली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो असा रंग आला की भजी खायला देखील खमंग लागते आणि छान अशी कुरकुरीत होतात. तर बघा, आता ही भजी आपण काढून घेऊया. छान अशी निथळून काढायची आहे. शक्यतो ही भजी खूप जास्त कमी तेलकट होते. ज्या ज्या पद्धतीने आपण बेसन पिठाची भजी करतो त्यापेक्षा ही भजी खूप जास्त कमी तेलकट होते, त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भजी खूप जास्त आवडते. तर बघा, दुसरी बॅच देखील इथे मी तळून घेणार आहे. दुसरी बॅच तळताना आपल्याला गॅस सुरुवातीला पुन्हा फास्ट करायचा आहे आणि मग मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे तेल आपलं पुन्हा छान असं तापलं जातं. तर बघा, सर्व भजी इथे मी सोडून घेते आणि ही भजीसुद्धा मीडियम गॅसवरती आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. गॅस फक्त भजी तळताना फास्ट करू नका, नाही तर भजी ही नरम पडू शकते.
तर बघा, सर्व भजी इथे मी सोडून घेतलेली आहे. आता ही सुद्धा भजी छान अशी आपण काढून घेऊया. अगदी रंगसुद्धा छान आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा भजी तळून घ्या. तर आजची ही कोणत्याही पिठाचा वापर न करता केलेली भजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.